recipe पाहिल्यानंतर तुमच्या लक्षातच आला असेल की आज मस्त झणझणीत अगदी साध्या पद्धतीनं शेवग्याची शेंग केलेली आहे. चला तर करूया. शेंगा कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. थोडंसं मीठ टाकून एक ग्लास पाणी टाकून ह्या थोड्याशा अर्ध्या कच्च्या शिजवून घेतोय आपण. एकदम गाळ शिजवायचं नाही याला. शेंगा शिजते तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. खोबरं, लसण, अद्रक याची पेस्ट करून घेतलेली आहे. शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. हे पहा, एक दोन उकळी आली की बस करायचं, जास्त शिजू द्यायचे नाहीत, नाहीतर मग भाजीची चव निघून जाते. भाजीसाठी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी गरम होईपर्यंत आपण इकडे कढई ठेवलेली आहे तापत. एकदम साध्या पद्धतीने केलेली आहे, अगदी झटपट होते आणि भाकरीसोबत खायला तर खूप मस्त लागते ही. कढई तापली की याच्यामध्ये आता तेल घालून घेणार आहे, 1 ते 2 पळ्या. अगदी कमी तेलात कमी साहित्यात पटकन होणारी अशी ही recipe आहे आणि झणझणीत अशी ही शेवग्याची शेंग आज मी बनवत आहे. तेल तापलं की याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मस्त मोहरी तडतडू द्यायची आहे आणि याच्यातच परत 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. नेहमी करतो अगदी तशीच, पण खूप अशी चवीला वेगळी लागणारी. कढीपत्ता घातलेला आणि खोबरं, लसण, अद्रक याची जी पेस्ट केलेली आहे ती देखील याच्यात घालून घेते आहे. लाल तिखट घातलेलं आहे 1 ते 1.5 चमचा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकताय. तर माझी मिरची तिखट आहे म्हणून मी कमी घातलेली आहे. एक अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धने जिरे पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा गोडा मसाला घातला. इथे मी भाज्यांसाठी घरीच गोडा मसाला तयार करून घेतलेला आहे, तो 1 चमचा मसाला घातलेला आहे. फोडणी छान मस्त परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. इथे फोडणी छान आपली बसली की मग भाजीची चव खूप मस्त येते. आता फोडणी छान तडतडली की याच्यातच हे आपण शिजवून घेतलेल्या शेंगा पाण्यासहित घालून घेतोय. तुम्ही बघू शकता अगदी टाकल्या टाकल्याच याला खूप मस्त अशी कलर आलेला आहे. आणि याच्यातच आता मी काय केलं की एक अर्धी वाटी शिजलेल्या तुरीच्या डाळीचं वरण घातलेलं आहे घट्ट असं. खूप मस्त होते याच्यामुळे चव. व्यवस्थित आता हलवून घ्यायचं आहे आणि पाणी जे आहे ते तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवं आहे याच्यावर पाणी वरतून टाकून घ्यायचं आहे. याच्या सुरुवातीला तर मीठ घातलेलं आहे, जर लागलं तरच मी घालणार आहे. पाणी अंदाजे घाला किती घट्टसर किंवा पातळ हवी आहे. जास्त घट्टही करायची नाही किंवा जास्त पातळही करायची नाही. ही मंद गॅसवरती याला थोडा वेळ शिजू द्यायचा आहे.
याच्यात तुम्ही आवडलंच तर सांबार मसाला देखील घालू शकता, त्याने देखील खूप छान चव येते ह्या भाजीला. मस्त अशी छान उकळी येऊ द्यायची मंद गॅसवरती याला. भाजी शिजत आल्यानंतर याच्यात वरतून थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. तुम्ही बघू शकता कलर खूप सुंदर आलेला आहे भाजीचा, खूप मस्त असा कलर आलेला आहे. चवीला देखील खूप छान लागते. तुरीचं वरण घातल्यामुळे खूप मस्त होते ही. याच्या अगोदर मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने हीच भाजी केलेली टाकलेली आहे व्हिडिओ, त्याचाही तुम्ही नक्की पाहतो. पण इकडे माझ्या भाकरी देखील चालू आहेत. ही भाजी आणि भाकरी असा हा संध्याकाळचा बेत आहे माझा. शेवग्याच्या शेंगाची ही भाजी मी खरपूस खमंग अशा भाकरींसोबत सर्व करते आहे.
मस्त झणझणीत अशी ही.
आजची recipe कशी वाटली? आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.